फेब्रुवारीच्या 19 तारखेला इसवी सन 1630 सालाला जन्मले शिवबा भोसले कुळाला, जो बाळा जो जो रे जो. जन्मले शिवबा भोसले कुळाला, जो बाळा जो जो रे जो. शहाजी राजांनी स्वप्न पाहिले, शिवरायांनी ते साकार केले. मराठी स्वराज्य उदयास आले, जो बाळा जो जो रे जो. मराठी स्वराज्य उदयास आले, जो बाळा जो जो रे जो. राजे शिवाजी पराक्रमी थोर, पातशायांना गेले सामोर. केला जनतेवरील अन्याय दूर, जो बाळा जो जो रे जो. केला जनतेवरील अन्याय दूर, जो बाळा जो जो रे जो. किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याला लोळवले बलाढ्य अफजल खानाला. किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याला लोळवले बलाढ्य अफजल खानाला. सलाम करू शिवबांच्या शौर्याला, जो बाळा जो जो रे जो. सलाम करू शिवबांच्या शौर्याला, जो बाळा जो जो रे जो. लाल महालास वेढा देऊनी, शाहिस्ते खानाची बोटे कापुनी, लाविले खानाला तेथून पळवूनी, जो बाळा जो जो रे जो. लाविले खानाला तेथून पळवूनी, जो बाळा जो जो रे जो. खानाच्या लुटीचा घेतला बदला, सुरतेवर शिवबांनी हल्ला चढविला. लाखोंचा ऐवज आणला देशाला, जो बाळा जो जो रे जो. लाखोंचा ऐवज आणला देशाला, जो बाळा जो जो रे जो. आग्र्यात कैद होता शिवबांना, शिकविला धडा औरंगजेबाला. हुलकावणी देऊन आले राजगडाला, जो बाळा जो जो रे जो.
हुलकावणी देऊन आले राजगडाला, जो बाळा जो जो रे जो. शिवबांच्या ठाई अनेक गुण, शक्ती युक्ती कौशल्याची ते खाण. परस्त्रीला मानी माते समान, जो बाळा जो जो रे जो. परस्त्रीला मानी ते माते समान, जो बाळा जो जो रे जो. राजे शिवबांची थोरवी मोठी, देह झिजविला स्वराज्यासाठी. करू तयांना प्रणाम कोटी, जो बाळा जो जो रे जो. करू तयांना प्रणाम कोटी, जो बाळा जो जो रे जो. करू तयांना प्रणाम कोटी, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.